नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचे छोटेसे पण खूप छान असे मोत्याचे एक सुंदर फूल दाखवणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण ही रंगबेरंगी वेगवेगळ्या रंगाची फुलं कशी बनवायची आहे हे बघणार आहोत. ही फुलं दिसायला अगदी क्यूट दिसतात, नाजूक दिसतात आणि ह्या फुलांचा उपयोग तुम्ही वेगवेगळ्या रंगांचा फुलं बनवून तुम्ही महिरप म्हणून पण वापर करू शकतात. त्याचप्रमाणे देवापुढील रांगोळी बनवण्यासाठी सुद्धा ह्या फुलांचा वापर तुम्ही करू शकतात. तर आता आपण बघूयात ही फुलं कशी बनवायची आणि त्यासाठी काय साहित्य लागेल हे आता आधी आपण बघून घेऊयात. तर हे फूल मी तीन रंगांमध्ये बनवलेलं आहे. तर पाच नंबरचे मी हे स्काय ब्लू रंगाचे मो मोती घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे स्काय ब्लू रंगाचा मोती रंगाचे मोती घेतले आहेत आणि पाच नंबर पाच नंबरचेच मी इथे डार्क निळ्या रंगाचे मोती घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे सात नंबरची सुई घेतलेली आहे, चाळीस नंबरचा तंगूस धागा घेतला आहे आणि कात्री घे घेतली आहे धागा कट करण्यासाठी. आधी मी सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे आणि इथे शेवटी आपण दोन गाठ मारून घ्यायचे आहेत. आता आपण सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला मोती रंगाचे आठ मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, मोती रंगाचे आठ मोती मी इथे घालून घेतलेले आहेत. आता जो पहिला मोती आपण घातलेला आहे या पहिल्या मोत्यातून आपण वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घेऊयात. ऑपोजिट साईडने आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता धाग्यामध्ये आपण तीन स्काय ब्लू कलरचे मोती घालून घेऊयात. तीन स्काय ब्लू रंगाचे मोती घालायचे, त्यानंतर एक परत मोती रंगाचा मोती घालायचा आहे आणि परत आपल्याला तीन स्काय ब्लू रंगाचे मोती घालायचे आहेत. तीन स्काय ब्लू, एक मोती, परत तीन स्काय ब्लू असे आपण मोती घालून घेतलेले आहेत सात. आता ज्या मोत्यातून आपली धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून, जर एका वेळेला जमत नसेल तर पुढच्या ह्याच्यात घातले तरी चालेल. एका वेळेला मी दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे अशा प्रकारे. आता धाग्यामध्ये आपल्याला तीन स्काय ब्लू रंगाचे मोती, आणि एक मोती रंगाचा मोती आणि परत एक स्काय ब्लू रंगाचा मोती, तीन मोती, तीन स्काय ब्लू, एक मोती आणि परत एक स्काय ब्लू असे आपण पाच मोती घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये. सगळ्यात आधी आपण सात घातले आणि नंतर आपल्याला पुढे पाच पाच घालत जायचे. आता पहिल्या दोन स्काय ब्लू मोत्यातनं आणि ह्या मोती कलरमधनं अशा तीन मोत्यातून आपल्याला एकाच वेळेला सुई बाहेर काढायची आहे. या दोन स्काय ब्लू मोत्यातनं आणि पुढच्या एका मोती कलरमधनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपली दुसरी पाकळी तयार झालेली आहे. परत पुढचा जो मोती रंग आहे त्या मोती रंगातनं पण आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला सेम स्टेप रिपीट करायची आहे. तीन स्काय ब्लू रंगाचे मोती, एक मोती कलर आणि परत एक स्काय ब्लू कलर आणि इथे सुद्धा एक दोन तीन या तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. तिसरी पाकळी तयार झाली आहे इथे. परत या पुढच्या मोती रंगातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता तुम्ही इथे परत तीन स्काय ब्लू कलरचे मोती, एक मोती रंगाचा मोती आणि एकच स्काय ब्लू रंगाचा मोती अशा प्रकारे इथे तुम्ही परत ती स्टेप पूर्ण करा. इथे फक्त शेवटच्या पाकळीपर्यंत तुम्ही या, तोपर्यंत ही सेम स्टेप तुम्ही इथपर्यंत रिपीट करा आणि शेवटच्या पाकळीमध्ये कसं वेगळं करायचं हे मी तुम्हाला दाखवते. आता इथे बाकीच्या ज्या पाकळ्या मी सांगितल्या होत्या त्याप्रमाणे बनवून घेतलेल्या आहे. शेवटच्या पाकळीमध्ये आपल्याला काय वेगळं करायचं आहे तर आता इथून मी मोती रंग आणि दोन स्काय ब्लू रंग असे तीन मोत्यातनं मी सुई वरच्या दिशेने एकाच वेळेला बाहेर काढून घेते, तीन मोत्यातनं. आता बघा, आता धाग्यामध्ये आपल्याला एक स्काय ब्लू रंगाचा मोती घालून घ्यायचा आहे, एक मोती रंगाचा आणि परत एक स्काय ब्लू रंगाचा, असे तीनच मोती आता शेवटच्या स्टेपला आपल्याला घालायचे आहेत. एक स्काय ब्लू, एक मोती आणि एक स्काय ब्लू, तीन मोती घालून घेतलेले आहेत. आणि आता इथल्या एक दोन तीन या तीन मोत्यातून एकाच वेळेला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता इथे आपलं फूल तयार झालेलं आहे. हे बघा, हे आतमधलं जे फूल आहे हे फूल तयार झालेलं आहे. याला वरती आपण आता फक्त हे डार्क ब्लू कलरचे मोती जे आहे ते वरती आपण ॲड करणार आहोत. ते करण्यासाठी आता एक दोन तीन आणि चार म्हणजे ह्या पांढऱ्या मोत्यापर्यंत आपल्याला सुई वरच्या दिशेने घेऊन जायची आहे. तुम्हाला एकाच वेळेला जमत असेल तर एकाच वेळेला सुई बाहेर काढली तरी चालेल किंवा एकेका मोत्यातनं काढली तरीही चालेल.
आता ह्या व्हाईट मोत्यावर मी इथे आलेले आहे. इथे आपल्याला तीन डार्क ब्ल्यू कलरचे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन डार्क ब्ल्यू कलरचे मोती मी घालून घेतलेले आहेत आणि ह्याच पांढऱ्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे मी तीन जे आहेत रंग हे ॲड केलेले आहेत, तीन मोती ॲड केलेले आहेत. आता आपल्याला याच प्रकारे इथे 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 जिथे जिथे आपल्याला वरती पांढरा मोती दिसतो आहे त्या प्रत्येक पांढऱ्या मोत्यावर आपल्याला तीन तीन डार्क ब्ल्यू कलरचे मोती आपल्याला ॲड करायचे आहे. त्यासाठी सुई फक्त आपल्याला एक, दोन आणि तीन, तीन मोत्यातून एकाच वेळेला पुढच्या दिशेने बाहेर काढून घेत जायची आहे. अशा प्रकारे मी दुसऱ्यांदा इथे बाहेर काढून घेतलेली आहे आणि इथे परत मी तीन डार्क ब्ल्यू मोती ॲड करून घेते आहे याच्यामध्ये आणि ह्याच मोत्यातून सुई मी बाहेर काढून घेते. अशा प्रकारे तुम्ही आता जे उरलेले आहेत त्या सगळ्या मोत्यांवर तुम्ही हे डार्क ब्ल्यू रंगाचे जे मोती आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे हे रंग नसतील तर तुम्ही वेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये हे फूल बनवलं तरीसुद्धा चालेल. हे फूल कुठल्याही कलर कॉम्बिनेशनमध्ये खूप सुंदर दिसतं. तर आता हे तुम्ही पूर्ण करा, मी पण पूर्ण करते आणि मग बघूया कसं दिसतं. अशा प्रकारे इथे हे आपले जे फूल आहे हे बनवून तयार झालेले आहे. या फुलासारखेच हे फूल मी इथे तयार केलेले आहे. याचप्रमाणे तुम्ही हे हिरव्या रंगाचे फूलसुद्धा खूप सुंदर दिसते. या फुलामध्ये मी लाईट ग्रीन कलर आणि डार्क ग्रीन कलर अशा दोन रंगाचा वापर करून मोती रंग असे तीन रंगांचा वापर मी इथे केलेला आहे. तर असे वेगवेगळे रंग तुम्हाला हवे असतील तर माझ्याकडे हे सगळ्या रंगांचे मोती जे आहेत ते माझ्याकडे विकण्यासाठी उपलब्ध आहेत. तर त्यासाठी माझा व्हॉट्सअपचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जर कोणाला घ्यायचे असतील तर प्लीज मला कृपया व्हॉट्सअपवर मेसेज करावा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.